केतन चौगले कोल्हापूर. अठ्ठेचाळीस किलो नंतर एक्कावन्न kilo. Satish Suryavanshi Sangli red costume आणि Sumit Gawali Dhule blue costume. Pratik Datkhile Ahilyanagar red costume आणि साहिल जुंद्रे नाशिक जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार पाटील सांगली सेमीफायनल मध्ये प्रवेश. रोहन माळी चला रेड कास्टूम मध्ये. सूरज जमादार कोल्हापूर, बरोबर आहे ना? चला पुढच्या कुस्तीसाठी हर्ष ठाकरे ठाणे ग्रामीण रेड कास्टूम मध्ये तयार राहायचे. निशांत जाधव धुळे ब्ल्यू कास्टूम मध्ये तयार राहायचे. आणि त्यानंतर एकशे दहा kilo Adarsh Chavan red costume, Prithviraj Magdum Kolhapur blue costume तयार राहायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टम नयन पवार नाशिक विजयी. अतुल मोरे जालना रेड कास्टम पहिला पुकार. तेरा नंबर आदित्य ताटे.